हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलेलो होतो थोडं बाहेर आणि आता आम्ही इथं बसलेलो आहे. मस्त गार हवा येते झुडिओजवळ आईस्क्रीम खायला. शुभम गेलेला आईस्क्रीम घ्यायला. एकदम छान काय म्हणतात. आणि मी रील्स वगैरे काढली. खूप गरम होते म्हणून बाहेर आलेलो. इथं मस्त छान हवा येते, तर बसलेले मस्त. तुम्हाला दाखवते मी किती छान आहे. शुभम येते आणि तुम्हाला बॅक कॅमेरा करून मी मस्त न्यूज दाखवते. किती छान आहे नजारा, मस्त दिसतोय. ढग एकदम छान झालेले आहेत, एकदम छान वातावरण वाटतंय. हे बसलेत, शुभम गेलेला आहे मध्ये. आम्ही मुलांना सायकल चालवायला खेळायला आणलेलं होतं. इथं त्यांची सायकल वगैरे लावलेले आहे. थोडं बसलेलं आहेत. भूमा, शुभमची रिक्षाची एंट्री झालेली आहे.
त्याच्यापाशी पण पैसे नव्हते, पैसे
काय आणले काय माहिती नाही.
चिप्स
नव्हते.
चिप्स आणलेले आहेत.
लेस ऑलवेज.
त्याला आईस्क्रीम घ्यायला पाठवलेले, पण आईस्क्रीमच खतम झाली.
घेतो ना तुझी बनाना ठीक आहे.
कसं वाटते तुमचा पोपट झाला, आईस्क्रीम नाही भेटली तुम्हाला?
ते नोट चालेल का बेटा?
हा चुकू, ती नोट चालेल का? पप्पा काय विचारतात?
थांबा द्या.
नोट
बोल, चेंज करून द्या.
थांब थांब
ए तू तू तू
थांब, तुला काय पाहिजे होतं? तुला मेंटोस घ्यायचे दहा रुपये.
नको नको नको, आम्ही
नको नको.
हे बंडल भेटतो मला माहिती आहे.
तिकडून मार्केटात ना घेऊया.
मग आम्ही सगळ्या टाईपच्या गोळ्या घेतो.
अरे भेटणार ना.
नको नको.
नाही चालली तर काय कर, चेंज करके दे, नाही चल रहा बोलू दे.
जा तू खाली, चेंज करून ये जा. इथं मस्त छानपैकी गाड्या येत आहेत. मस्त आम्ही बसलेलो आहेत. क्या लग रहा है तुमको? आम्ही दुपारपासून किती वाजता आलतो? सहा वाजता आलतो ना. आता किती वाजता?
पावणे सहा.
पावणे सहा वाजता आलेलो होतो आम्ही. आम्ही मस्त बसलेले, सगळे आमच्या तोंडाकडे बघताय. बाई कधी बसत नाही इकडं, कसं ना आज बसलेलं आहेत.
ठीक आहे, तिला धरून ठेव बेटा, ती चार्जर नको हात आला ना.
कसं वाटतंय हो तुम्हाला?
आई ये द्या.
ओ तुम्हाला आईस आईस्क्रीम खायची होती, आईस्क्रीम नाही भेटली, कसं वाटतंय?
छान वाटतं, लय गरम होतंय.
लेस हे पण किती पाय किती हॅवी आहे.
यांना नाही भेटलं ना, यांना काय होतं
यांचा पचका झालेला आहे, यांना आईस्क्रीम भेटलेली नाही.
दाखव.
रिक्षाला ग्रीन फ्लेवर घ्यायचा होता.
कोणाला?
रिक्षाला
घ्यायचं का दादा तुला? मग घे ना तू पण.
नको.
तिकडे भेटत ते भरपूर.
मला फक्त स्पायसी स्पायसी.
इकडून दिसते तिकडून
चला
पप्पा मला ए दादा
अंधार पडतंय.
चलो, वी आर गोइंग, चलो जाते.
मला बी दे ना थोडं. मला ना दुसरं काय घ्यायचं पण ते ते ना
चलो जाएंगे. जायचं.
चला
थर्टी थ्री झिरोचे दाम नाही.
खूप थकले शुभम ते, कारण की ते सायकल खेळत होते मस्त आहे.
तिथं मच्छर आहे खूप आहे.
मच्छर भरपूर होते तिकडं.
सगळे मेंटोस सगळे
मग आम्ही निघालो. मला आठवणच नाही ब्लॉग काढायची.
तू तुझी सायकल घेते तू. चला आता त्यांच्या सायकल.
आता आम्ही जातो आहे, सायकल घेतो. तू तुझी सायकल घे, दे दे तू माझ्या हातात.
आता तिला आईस्क्रीम घ्या, फालुदा घे ना.
मस्त छान चाललंय, एकदम छान नजारा आहे बघा.
दे मम्मी. ए टिकू दादा. हा पप्पा मी बसू?
इकडं झुडिओ आहे.
मी बसते.
नको, असंच जाऊया आपण.
तुला बस इथे बस.
लोकांना नुसतं बाया बघतात काय करतात हे काय नाही. हा ना दीदी, आता दीदी काय घेणार?
आता मी आईस्क्रीम आणि सगळे फ्लेवरचे चॉकलेट.
पिझ्झा खाणार, सगळे फ्लेवरचे चॉकलेट घेणार आणि आईस्क्रीम खायची आम्हाला. एकदम छान वातावरण आहे इकडं, थंड थंड. घरात खूपच गरमी होत होती, कारण की आता दोन दिवस झाले इकडं काही पाऊस पडत वगैरे नाहीये, तर त्यामुळे बघा झुडिओ झुडिओ. पप्पा त्यांना येऊ दे. बघा काय ती गाडी चालवणं चांगला पडल ना, दुसऱ्यांना बी घेऊन पडल. चांगले देवाने हातपाय दिलेले असतात, त्याचा वापर चांगला करत नाहीत. नको थांब थांब, तिकडे अंधार आहे, थांब. छान पैकी आता पुढं भेटूया. फायनली दिले ना भैया, रिटर्न देतोय ना.
पैसे नाही दिले.
फायनली यांना आईस्क्रीम भेटलेली आहे, आईस्क्रीम खाता येते आता.
चलो पाहिजे
भैया सुट्टी घ्यायला चालले होते, ते देताय त्याला पैसे. भैया इथे आईस्क्रीम कशी आहे दीदी आईस्क्रीम?
चलो कॉन
मस्त.
मस्त आहे. माझं चॉकलेट.
माझा बी चॉकलेट.
याने चा चॉकलेट फ्लेवर घेतलेला आहे. दीदी तू स्ट्रॉबेरी फ्लेवर घेतलेला आहे.
माझ्या स्ट्रॉबेरी.
आता आम्ही जाणार आहे, भरपूर गाड्या आहेत.
ऊस प्यायला,
आता जाणार आहेत आम्ही रस प्यायला. ओ बोला ते नाही.
ऊसाचा रस, रस प्यायला म्हणलं माय.
<laughs> आता आम्ही ऊसाचा रस प्यायला जाणार आहेत.
चला
फास्ट मध्ये ऊसाचा रस पितायत. दीदी काय म्हणते? <laughs> आज निसा पार्टी चालू आहे पुमाची, निसा पार्टी.
ठीक आहे.
नाही घेतलेला, मी घेतलेला आहे ज्यूस. रस प्यायला ये म्हणला माय म्हणतात.
अजून प्यायचंय प्यायचंय
काय हो एवढं फटाफट पिऊन घेतला?
पी ना फटाफट.
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी. मार्केट वगैरे फिरलो आणि मग घरी आलेलो आहे. आता स्वयंपाक करायचा आहे. आता इथे बटाटे उकळायला ठेवते, थांबा. इथे आता आपले बटाटे उकळत आहेत आणि पीठ मळायचंय, अजून भांडे घासायचे बाकी आहे. आता थोडा नाश्ता वगैरे आणलेला आम्ही, तो खाल्ला. इकडं दीदी त्यांना दूध तापवून ठेवलेलं आहे मस्त. आता जर मग बटाटे शिजतायत तर मग आपण मी पीठ मळून घेते. जर मग आता बटाटे उकळताय तर मग आपण पीठ मळून घेऊया. असं माझं रोजचं रुटीन चालतं. मस्त गाणे लाव लावलेले आहेत मी आणि गाणे ऐकत ऐकत आता काम करूया. आज आपण जेवायला बनवतो आहे बटाट्याची चटणी आणि पुऱ्या, कारण की त्यांना खाऊ झालेल्या आहे. बटाट्याची चटणी आणि पुऱ्या बनवायचं होतं होतं शोले आणि पुरी, पण आम्हाला शोलेच भेटले नाही आणि घरी बी मी भिजवले नाही. मग त्यामुळे मग मी बोलली बटाटे बनवते आणि पुऱ्या बनवूया. आणि छान प्रकारे आता असं स्वयंपाक करतो. असं असतं आमचं रुटीन. मुलांना फिरून आणल्यानंतर वापस संध्याकाळी स्वयंपाक करावा लागतो. आणि मी प्रयत्न करणार तुम्हाला माझे रोजचे रुटीन दाखवायचं. रोज मी काय काय करते दिवसभरामध्ये ते. आता थोडा थोडा ब्लॉग काढायचं शिकते मी. तुम्ही नक्की मला सपोर्ट कराल तर मी असेच न्यू न्यू ब्लॉग तुमच्यासाठी आणत जाईन आणि तुम्हाला मी दाखवणार बी कसं काय आहे तर ते. आणि थोडी सायकल खराब झालेली होती तर मग रिद्धी सिद्धीचे पप्पा थोडं ते त्यांचं सायकलीचं काम करतात. मुली सायकल चालवत होते, आम्ही नेलेलं त्यांना फिरायला, तर थोडं ते झालं काही तर असं अटकते टायरमध्ये, तर ते ते व्यवस्थित करताय. चला मग आपण आता कंटिन्यू स्वयंपाक करूया. ग- गरमी तर भरपूर होतीये. दोन दिवस पाऊस पडला ना, आता गरमी चालू झालेली आहे. चलो मग बाय, भेटूया मग आपण स्वयंपाक झाल्यावर. मग तुम्हाला नक्की शेअर करणार कसं झालंय काय झालंय बघा.
हाय सोनी, काय करते तू?
पीठ मळते या पीठ मळायला.
अरे एवढ्या गरमीत एवढ्या गरमीत पीठ मळते,
मग काय करणार आता, तुम्हाला जेवायचंय तर पीठ मळावंच लागणार आहे ना.
काय बनवते?
अं, मी सांगितलेले आहे बटाट्याची चटणी आणि चपात्या.
<laughs> एवढं पीठ पूर्ण घाम निघून जाईल आता.
मग आपण पुऱ्या बनवणार आहेत, बघूया आता.
अजून काय? बटाटे चटणी, अजून शेंगदाणे चटणी
हा बटाट्याची नाही ना शेंगदाणे चटणी नको, एवढा आयटम नको आजच.
बनवूया ना,
तुम्हाला डॉक्टरने शेंगदाणे खायला मना केलेले, शेंगदाणे नाही बनणार.
खाऊया ना, थोडी चटणी बनव.
नको नको, पोळ्यामध्ये शेंगदाणे नाही घालत आणि खायला शेंगदाणे पाहिजे. वा
काय काय सोनी आता पीठ मळत आहे.
बघा मी पीठ मळते. मी उभे मतलब उभं राहूनच मला पीठ मळता येतं, काही किती सवय पडलेली आहे त्यामुळे. कोणी आले इकडं आपले बटाटे शिजतायत, दाखवा बटाटे.
बस. आज यांनी मला ना फिरायला नेलेलं. फिरायला नेल्यानंतर माझी ही हालत आहे.
गेलेलो मस्त फिरायला नेलेलो मी.
फिरायला गेलेलो आम्ही.
मध्ये गेलेलो आम्ही फिरायला.
हा, तुम्हाला स्क्रिप्ट बघितली असेल तुम्ही पुढं.
आमचा चिक्की बनाला.
हे पहा गाईस, मी दोन मॅच जिंकलो असतो. माझा एक प्लेअर घरी गेला, तर म्हणजे आमच्यावाला म्हणजे हे झालं, ड्रॉ झाली मॅच.
मॅट्रो झाली
हा, म्हणजे कमसे आमच्याला एक प्लेअर घरी गेला ना, त्यामुळे सामान आणायला, तर मी म्हणजे ड्रॉ झाली मॅच.
का?
एक मॅच तो जिंकला, एक मॅच मी जिंकलो आणि तिसऱ्या मॅच मध्ये ती गेली.
अच्छा,
तर आम्ही लोक म्हणजे
उद्या परत करायला जाणार ना मग?
जाणार. हाताला खूप लागतं, बॅट लागली,
खालती तर करा तो दिसेल तुला.
चालेल.
बॅट लागली मला इथं.
कसं काय?
असं कसं?
ते असं खेळताना तेव्हा ते वरचं असतात ते लागतं.
चालेल,
मग आता काय घ्यायचं? काय नवीन सांगू नको आम्हाला.
नाही काय घेणार मी आता. मी कराटे क्लासेस लावणार आहे उद्या.
आता शाळा चालू होईल. हा,
गाईस तुम्ही पहा,
व्यवस्थित
उद्या
उद्या गाईस तुम्ही चांग उद्या गाईस तुम्ही पहा, आम्ही लोक ना कराटे क्लासेस लावायला जाणार नाही उद्या.
इकडून या असं. हा,
त्यांना आता कराटे क्लासेस जॉईन करायचे आहे.
मला फक्त ब्लॅक बेल्ट पाहिजे फोर, मग मी साऊथ कोरिया जाणार.
हा, बघूया किती किती काय करतो आमचा चिक्या.
पहिल्या दिवशी किती रडतो ते बी तुम्हाला नक्की ब्लॉग मध्ये मी दाखवणार.
नाही
हा,
नाही मी
दीक्षा काय करतो बेटा?
भरपूर पाय वगैरे दुखतात पहिल्या दिवशी, म्हणजे ते थोडं एक्सरसाइज वगैरे करायला लावतात ना त्यामुळे. आणि मग आज तुम्ही घरी होते काय मग?
चालेल चालेल. आज घरी कुठं होतो? कामाला गेलेलो ना मॉर्निंगला.
पण सुट्टी होती पण हे.
आज सुट्टी होती, मी गेलेलो ओटीला
हा, आणि मग मग आले, थोडा आराम वगैरे केला, मग नंतर आम्ही बाहेर गेलो.
सकाळी मॉर्निंगला. मग आम्ही गेलो खाली फिरायला.
लेकिन गाईस मी माहितीये का नाही रडणार पहिल्या दिवशी. कसं सांगू?
हाय गाईज, आपण बोललेलो होतो पुऱ्या वगैरे बनवायच्यात, पण ते नाही बनवलं मी, कारण की भरपूर गरमी वगैरे होत होती त्यामुळे. आता फक्त आपण बटाट्याची चटणी बनवलेली आहे आणि मस्त छानपैकी चपात्या केलेल्या आहेत भरपूर. आणि मस्त किचन ओटा वगैरे क्लीन केलेला आहे. भांडे वगैरे घासून झालेले आहेत आपले. आता फक्त जेवायचं आहे. ते बोललेले पुऱ्या करायचं, पण भरपूरच गरमी होत होते त्यामुळे पुऱ्या कॅन्सल केल्या. फक्त चपाती आणि बटाट्याची चटणी केली. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की पुऱ्या वगैरे बनवूया आणि ती ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार, कारण की शुभमला बटाट्याच्या चटणीसोबत पुऱ्या नव्हत्या खायच्या. तो म्हणतो शोले बनवणार तरच पुऱ्या बनवा, नाही तर नका बनवा. मग त्यामुळे आम्ही काय बनवलं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बेल आयकनला क्लिक करा. असेच न्यू ब्लॉग तुमच्यासाठी मी आणत राहणार. चलो, बाय बाय.